दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. या दोन जानेवारी दिनाच्या निमित्ताने आपण संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांच्या वतीने रेझिंग वीक हा आठवडा आपण साजरा करतो. या रेझिंग डेच्या निमित्ताने मी महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जे सर्व पोलीस बांधवांनी किंवा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी अंमलदारांनी जे काही योगदान दिले त्या सर्व पोलीस अधिकारी व बांधवांना मी या रेझिंग डेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या रेझिंग डेच्या निमित्ताने किंवा रेझिंग वीकच्या निमित्तानं आम्ही पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने निमित्त पोलीस आणि जनता याच्यामध्ये सुसंवाद असावा आणि पोलिसां जनतेपर्यंत पोलिसांचं कार्य व कामकाज पोहोचलं पाहिजे हा त्यामागचा रेझिंग वीकचा एक उद्देश आहे. तरी या आगामी आठवड्यामध्ये नऊ तारखेपर्यंत, आज रोजीपासून ते नऊ तारखेपर्यंत पोलिसांच्या मार्फतीने जनतेकरिता जे विविध प्रकारचे जे उपक्रम आहेत किंवा कायद्यासंबंधीच्या गोष्टी आहेत त्यामध्ये मुख्यत्वे करून बालक व महिला संबंधीचे जे कायदे आहेत त्यासंबंधीचं जे अवेअरनेस आहे त्यासंबंधीचे कायदे, त्याचप्रमाणे शाळेमध्ये विविध शाळेमधून आमच्या देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने जे आमच्या दामिनी पथक आहेत किंवा आमचे जे बीट अधिकारी यासंबंधी शालेय स्तरावर शाळेंना भेट देऊन जनजागृती, बालकांना आणि मुलींमध्ये जनजागृती निर्माण करणे, त्याचप्रमाणे विविध महिला गटांच्या संबंधी त्यां त्यांचे बैठक बोलावून त्यांच्यामध्ये महिला संबंधीचे जे काही गुन्हे त्यासंबंधी कायद्यासंबंधीची माहिती देऊन जनजागृती निर्माण करणे, त्याचप्रमाणे देहूरोड पोलीस स्टेशन विभागामधील जे काही यूथ आहेत यांना व्यसनापासून कसं दूर करता येईल किंवा व्यसनमुक्त कसं करता येईल यासंबंधी एन डी पी एस कायदा किंवा जे narcotics drugs and psychotropic सबस्टन्सच्या संबंधीचा कायदा यासंबंधीचे कायदे व त्याचे होणारे दुष्परिणाम यासंबंधीची माहिती आम्ही असं देतात. त्याचप्रमाणे सायबर जनजागृती अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने आगामी आठ दिवसामध्ये आम्ही राबविणार आहोत, जेणेकरून शाळे शालेय स्तरावर विद्यार्थी असो, मुलं असो, मुली असो, महिला असो व सर्वसामान्य जनता असो, त्यांना एकंदरीत पोलिसांच्या कार्यपद्धती व जनता व पोलीस यामध्ये चांगल्या प्रकारे सुसंवाद साधला जावा यासंबंधीचा हा आमचा प्रयत्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.